करत करत चासकमान प्रकल्पाच्या बॅकवॉटरला किंवा पाणी साठ्याच्या जवळ आम्ही इकडे आहोत. पलीकडून जो रस्ता जातो तो राजगुरुनगर भीमाशंकर रस्ता आहे आणि तो सगळा भीमाशंकरपर्यंत जातो. 54 किलोमीटर त्याची लांबी आहे. नुकतीच गडकरी साहेबांनी त्याला राष्ट्रीय महामार्गातून जे दोन रस्ते मंजूर झाले, एक राजगुरुनगर वाडा भीमाशंकर आणि दुसरा बनकर फाटा जुन्नर, नंतर घोडेगाव मार्गे भीमाशंकर, या दोन्ही रस्त्यांसाठी 2450 कोटी रुपयाची तरतूद आदरणीय गडकरी साहेबांनी केली. त्याच्याबद्दल त्यांचं विशेष धन्यवाद. हा जो या बाजूचा जो रस्ता आहे राजगुरुनगर वाडा भीमाशंकर, हा या चासकमान प्रकल्पाच्या बाजूने जातो, त्यामुळे अत्यंत निसर्गरम्य परिसर आता हा झालेला आहे. याच्या पाण्याच्या बॅकवॉटर हे जवळपास पुढे 20 ते 25-30 किलोमीटरपर्यंत आहे, म्हणजे डेण्याच्याही पुढे हे बॅकवॉटर जातं आणि म्हणून शिरगावपर्यंत जवळपास. आणि त्याच्यामुळं हा अत्यंत रस्ता इतका सुंदर होणार आहे की पर्यटन दृष्ट्या आणि भाविकांना दर्शनाच्या दृष्टीने दोन्ही दृष्ट्या अत्यंत सुंदर असा रस्ता हा भविष्यात होणार आहे. त्याचे जे याचे मुख्य अभियंता आहेत या राष्ट्रीय महामार्गाचे संतोष शेलार साहेब यांची 2 दिवसापूर्वी मी कोकण भवनच्या ऑफिसला जाऊन भेट घेतली आणि याची वस्तुस्थिती, सध्याचं स्टेटस काय आहे, मंजुरी जरी मिळाली असली, DPRला मंजुरी मिळाली आहे, तर त्याच्यावरती पुढचं जमीन अधिग्रहण कधी होणार आणि त्याच्यानंतरच्या जी काही प्रक्रिया आहे, निविदा प्रक्रिया, ही प्रत्यक्षात कधी राबवली जाणार. कारण अनेक फोन हा रस्ता मंजूर झाल्यानंतर मला आले, कारण निश्चितपणे लोकांनाही माहिती आहे की पुणे राष्ट्रीय महामार्गावर मी काम करत असल्यामुळे आदरणीय गडकरी साहेबांशी वारंवार संबंधित आणि म्हणून त्याच वेळेला या प्रस्तावाशी जास्तीत जास्त पाठपुरावा करण्याची संधी मला मिळाली होती. आणि मी या भागातला सुपुत्र असल्यामुळं मी काही त्याच्यासाठी काही फार वेगळं काय करतोय असलेला भाग नाही, ही माझी जबाबदारी पण आहे. आणि देशामध्ये एक चांगला काम करणाऱ्या माणसाच्या जवळ जाण्याचा मला योगायोगाने संधी आलेली आहे, तर तिचं सोनं आपल्या परिसरातल्या लोकांसाठी काय करता येईल. खरं तर या रस्त्यावर जाताना शंभू महादेवाचं मंदिर आहे इकडे, एक पुरातन काळातलं मंदिर आहे. श्रावणी सोमवारला तिथं अनेक भाविक येतात आणि खरं तर तो पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा हा स्पॉट चांगला आहे. क वर्ग दर्जा मिळालेला हे मंदिर आहे. स्थानिक ग्रामस्थ आमचे मित्र बाबुराव भोर असतील, संतोष भोर असेल, आमचे बाळासाहेब भोर असेल आणि इथली काही गुंडाळ कंपनी आणि सरपंच या लोकांनी मला, आमचे दत्तात्रय जैद असतील, यांनी वारंवार मला या गोष्टीची कल्पना करून दिली होती. आमचे LB Tanpure साहेब असतील, ज्या वेळेला मी नियोजन समिती होतो त्यावेळेला याला क वर्ग दर्जा मिळण्यासाठी सुद्धा स्वर्गीय तत्कालीन पालकमंत्री आदरणीय गिरीश बापट साहेबांनी सुद्धा खूप मदत केलेली आम्हाला आहे.
आणि निश्चितपणे याच्या पुढे भविष्यामध्ये मला एक संकल्पना खूप स्थानिक ग्रामस्थांची संकल्पना आहे की इथं वृद्ध माणसं वरती जाऊ शकत नाहीत दर्शनासाठी, त्यामुळे याला रोपवे व्हावं किंवा लिफ्ट व्हावी की जेणेकरून त्या पायऱ्यांपासून माणूस सहजरित्या तिथं जावं. तर मला एक ती संकल्पना खरं आवडली, त्यामुळे मी आदरणीय गडकरी साहेबांना ह्या रस्त्याचं जेव्हा DPR झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं त्याच्यामध्ये जी काही रक्कम थोडी वाढेल त्याच्यामध्ये या कामाचा समावेश करण्याचं मी त्यांना विनंती करणार आहे. आणि हे सगळं जे काही रोपवेज किंवा हे जे आहे हे सगळं गडकरी साहेबांकडे आहे. आपल्याला माहीत असेल की तालुक्यामध्ये आदरणीय गडकरी साहेबांनी लिमगाव दावडी जो आपला खंडोबा आहे तर तिथं सुद्धा अशा लिफ्टला मंजुरी दिलेली आहे. त्यांचे तत्कालीन सचिव PS त्यांचे जे या परिसरातील भोंडवे साहेब होते त्यांनी त्याच्यावरती चांगला निधी त्यावेळेला प्राप्त करून घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की इथं सुद्धा आम्ही आदरणीय गडकरी साहेबांची निश्चितपणे मदत घेऊ आणि या प्रकल्पाला त्याचा हे हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग झाल्यानंतर याचा प्रचंड फायदा या परिसरातल्या या गोष्ट यांना होणार आहे. त्या दुसऱ्या डोंगरावरती जे आपल्याला दिसते ते कृष्णमूर्ती फाउंडेशनचं सह्याद्री स्कूल आहे. फार मोठी इंटरनॅशनल शाळा आहे, काही शेकडो एकरांमध्ये आहे. मोठी शाळा आहे, रेसिडेन्सी स्कूल आहे. एक वेगळ्या पद्धतीचं फार मोठं एज्युकेशन, चांगलं भारतातलं एक चांगलं एज्युकेशन तिथे मिळतं. देशभरातली फार मोठी शाळा आहे आणि म्हणून या सगळ्या परिसराचा निश्चितपणे विकास होईल. मी आदरणीय गडकरी साहेबांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.